नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. एप्रिल महिन्याचा हप्ता आणि एप्रिल महिन्याच्या हप्त्याची तारीख आणि एप्रिल महिन्याचा हप्ता आपणास किती मिळणार, पंधराशे की तीन हजार, आणि एप्रिल महिन्याचा हप्ता या कोणत्या तारखांना आपल्याला मिळणार, या सर्व महत्त्वाचे अपडेट्स आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर सर्व लाडक्या बहिणी, सर्व माझी यूट्यूब फॅमिली, संपूर्ण माझी ऑडियन्स आणि सर्व माझे सबस्क्रायबर्स, सर्वात आधी मी आपणा सर्वांची क्षमा मागते, कारण की माझे जवळजवळ तेरा ते चौदा दिवस झाले माझे व्हिडिओज अपलोड झालेले नाही, कारण की त्यामागे खूप मोठे कारण आहे. चौदा दिवस झाले माझे यूट्यूबवर, माझ्या चॅनलवर एकही व्हिडिओ अपलोड झाला नाही आणि आजपासूनच माझे माझ्या यूट्यूब चॅनलवर माझं काम सुरू झालेलं आहे. कारण की माझे वडील यांना गुढीपाडव्याच्या दिवशी संध्याकाळी म्हणजे रात्री पावणे बारा वाजता त्यांना देवाज्ञा झाली, त्यामुळे मी अतिशय दुःखात होते. म्हणूनच माझा चौदा दिवसांचा व्हिडिओ अपलोडिंगसाठी गॅप गेला. त्यामुळे माझे सर्व सबस्क्रायबर्स आणि माझी संपूर्ण यूट्यूब फॅमिली मला समजून घ्या आणि माझ्या चॅनलला कृपया करून सर्वांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट आठवणीने करा की आपणास काही प्रॉब्लेम आहे का, आपणास संजय गांधी निराधार योजनेचे पाचशे रुपये आपणास जमा झाले का, आणि मार्च महिन्याचा हप्ता कोणत्या बहिणींना अजूनपर्यंत मिळालेला नाही, आणि फेब्रुवारीपर्यंत सर्व बहिणींना हप्ते मिळालेले आहे, पण अशा अजूनही अशा बऱ्याच बहिणी आहेत की त्यांना मार्च महिन्याचा हप्ता हा मिळालेला नाही. तर कृपया करून बहिणींनी कमेंट करावी की त्यांना मार्च महिन्याचा हप्ता मिळालेला नाही. तर चला तर मग आपण आता व्हिडिओ सुरू करूया. तर सर्व लाडक्या बहिणी, तुम्हा सर्वांना अतिशय मोठी आनंदाची बातमी मी देणार आहे. तर प्रसार माध्यमातून आपणास असे रिपोर्ट हाती लागलेले आहे की एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो सर्व लाडक्या बहिणींना कोणत्या तारखेला मिळणार आहे. तर एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो आता अठरा एप्रिलला गुड फ्रायडे आहे. अठरा एप्रिल शुक्रवारी गुड फ्रायडे आहे. तर अठरा एप्रिलला सर्व लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता हा शंभर टक्के मिळण्याची शाश्वती प्रसारमाध्यमांनी वर्तविली आहे. आणि आणखीन महत्त्वाचे अपडेट म्हणजे की ज्या बहिणींना मार्च महिन्याचा हप्ता आलेला नाही अशा बहिणींनासुद्धा आता मार्च महिन्याचे पंधराशे रुपये आणि एप्रिल महिन्याचे पंधराशे रुपये असे तीन हजार रुपये सर्व तुम्ही ज्या बहिणींना आलेला नाही मार्च महिन्याचा हप्ता, अशा बहिणींना आता मार्च आणि एप्रिल असे तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये तुम्हाला डी बी टीद्वारे जमा होणार आहे. आणि ज्या बहिणींना मार्च महिन्याचा हप्ता आलेला आहे अशा बहिणींना आता एप्रिलमध्ये म्हणजे अठरा एप्रिलला पंधराशे रुपयाचा हप्ता हा तुमच्या बँक खात्यामध्ये डी बी टीद्वारा जमा होणार आहे. आणि असे आणखीन महत्त्वाचे अंदाज हे प्रसारमाध्यमातून वर्तविण्यात आलेले आहे की बघा, आणखीन एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे की या महिन्याची जी तीस तारीख आहे त्या तारखेला अक्षय्य तृतीया आहे. तर अक्षय्य तृतीयानिमित्त सर्व लाडक्या बहिणींना म्हणजे अठरा एप्रिल अठरा एप्रिल गुड फ्रायडेपासून तर तीस एप्रिल अक्षय्य तृतीयापर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये एप्रिल महिन्याचा हप्ता आणि ज्या महिने बहिणींना मार्च महिन्याचा हप्ता नाही आला अशा बहिणींना मार्च महिन्याचा हप्तासुद्धा हा मिळणार आहे, असे हे आपल्या हाती रिपोर्ट लागलेले आहे. तर सर्व लाडक्या बहिणी एक तारखेपासून म्हणजे एक एप्रिलपासून प्रतीक्षा करत आहे, वाट बघत आहे की एप्रिलचा हप्ता अजूनपर्यंत आलेला नाही. पण काही बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे तीन हजार रुपये हे लगोलगच म्हणजे लगेचच आलेले होते, सोबतच आलेले होते. आणि काही बहिणींना मात्र फेब्रुवारीचा हप्ता फेब्रुवारीमध्येच आला आणि मार्च महिन्याचा हप्ता हा मार्चमध्येच आला आणि काही बहिणींना हा मार्च आणि फेब्रुवारीचा असा सोबतच तीन हजार रुपये त्यांना आलेले होते. तर सर्व लाडक्या बहिणी काळजी करू नका, आता दोनच दिवस राहिलेले आहेत आणि अठरा तारखेपासून आता या जिल्ह्यांमध्ये आता सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये एप्रिलचा हप्ता हा जमा होणार आहे. तर तुमची प्रतीक्षा ही संपलेली आहे लाडक्या बहिणी, कारण की बघा सरकारला मोठा बजेट हा म्हणजे ॲडजस्टमेंट करावी लागते, मॅनेज करावा लागतो. तिजोरीमध्ये, सरकारच्या तिजोरीमध्ये सरकारला पूर्ण संपूर्ण म्हणजे ज्या लाडक्या बहिणींची संख्या जी आहे आता दोन कोटी बासष्ट लाख ज्या महिला आहेत त्या महिला पात्र आहेत आणि अशा पात्र महिलांना एप्रिलचा हप्ता जमा करायचा आहे. आणि ज्या बहिणी मार्च महिन्याच्या हप्त्याच्या राहिल्या आहेत अशा बहिणींना मार्च महिन्याचा पण हप्ता द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने सरकारला संपूर्ण मोठा बजेट हा निर्माण करून ठेवावा लागतो आणि मग नंतर महिला व बाल विकास विभागाकडे हा संपूर्ण निधी हा सरकार हा ट्रान्सफर करत असते, पाठवत असते. तर अशा पद्धतीने अजूनपर्यंत तसे अपडेट की म्हणजे महिला व बालविकास विभागाकडे अजूनपर्यंत हा निधी जमा झालेला नाही. तर जसंही आपल्याला एप्रिल महिन्याच्या हप्त्याचं आणखीन ऑफिशियली रिपोर्ट आपल्या हाती लागला की तसा मी तुमच्यासाठी लगेचच व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणी, सर्व माझी यूट्यूब फॅमिली, संपूर्ण माझा यूट्यूब परिवार, सर्व माझे ऑडियन्स, तर काळजी करू नका, तुम्हाला लवकरच एप्रिलचा हप्ता हा तुमच्या बँकेत जमा होणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणी, तुम्हाला काही प्रश्न जर असतील तर तुम्ही कमेंट करा. तुम्हाला मार्च महिन्याचा हप्ता आला का कमेंट करा आणि एप्रिल महिन्याचा हप्ता साठी तुम्हाला काही प्रॉब्लेम जर असेल तर तेही तुम्ही कमेंट करा आणि आपण व्हिडिओ कुठून बघत आहात ते सुद्धा तुम्ही आठवणीने मला कमेंट करायला विसरू नका. लाडक्या बहिणी, पुन्हा एकदा मी तुम्हा सर्वांची क्षमा मागते, कारण की आता आपल्या चॅनलवर रेग्युलर आणि नियमित दररोज व्हिडिओज अपलोड होत राहतील. तर सर्व माझी यूट्यूब फॅमिली कुठेही जाऊ नका, चॅनल माझं आठवणीने सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम मला असंच भरभरून मला प्रेम तुमचं मिळू द्या आणि अशीच मला तुमची साथ मिळू द्या. पुन्हा मला तुम्ही सर्वजण सहकार्य करा आणि माझं चॅनल सोडून कुठेही कृपया जाऊ नका. आपल्या चॅनलवर तुम्हाला माहीतच आहे की सदैव आपल्या चॅनलवर सर्व खरे अपडेट आल्याशिवाय आपण व्हिडिओ आणत नाही. तर आपल्या चॅनलवर संपूर्ण खरी माहिती आहे. तर तुम्हाला सर्व खरे अपडेट बघण्यासाठी, खऱ्या बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. हं, घंटीचे बटन दाबा, ऑल ऑप्शन तुम्ही निवडा आणि ऑल नोटिफिकेशन जर तुम्ही सिलेक्ट केले तरच तुम्हाला दररोज जेही सरकार अपडेट आणेल, एप्रिल महिन्याच्या हप्त्यात हप्त्याचं ऑफिशियली अपडेट आलं की लगेच तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला व्हिडिओ दिसेल. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आठवणीने आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. हं, असेच तुमचे प्रेम मला सदैव मिळू द्या अशी सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला विनंती आहे, प्रेमपूर्वक तुम्हाला सर्वांना विनंती आहे. तर सर्व लाडक्या बहिणी, तुम्हाला काही प्र समस्या आहेत का, काही प्रश्न आहेत का? की बघा, बऱ्याच बहिणी आता अपात्र ठरलेल्या आहेत. तर कोणत्या बहिणी म्हणजे लाडकी बहीण योजनेतून निघालेल्या आहे, तर तुम्हाला दुसऱ्या योजनांचा लाभ कसा घेता येईल यासाठी सुद्धा तुम्ही कमेंट करा, म्हणजे मी तुम्हाला इतर योजनांसाठी तुम्हाला मी सर्व आयडिया सांगेल आणि तुमच्यासाठी लगेचच व्हिडिओ घेऊन येईल. की ज्या बहिणी लाडकी बहीण योजनेतून बाहेर पडलेल्या आहेत, ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत, तर अशा बहिणींना सुद्धा आधाराची गरज आहे, अशा बहिणींना सुद्धा पैशांची गरज असते. परंतु बघा, पैसा आज कितीही असला तरी कमी पडतो, संपूर्ण कुटुंब त्यावर आपलं म्हणजे होत नाही, खर्च भागत नाही. म्हणूनच तुम्ही बघा, सरकारच्या भरपूर योजना आहेत, तर सर्व सरकारच्या योजनांचा लाभ घ्या, म्हणजे तुम्हाला काही म्हणजे अडचणी येणार नाहीत. तर एवढंच मला सांगा की सर्व लाडक्या बहिणी, की बघा, जे सरकार पंचवीस हजार रुपये अनुदान देत होतं त्याचा तुम्ही लाभ घेतला का, मला कमेंट करा. तर मुंबई बँकेमध्ये तुम्ही खातं उघडलं का, त्याचा तुम्ही लाभ घेतला का? तुम्ही अजूनपर्यंत जर त्या योजनेचा लाभ घेतला नसेल, मुंबई बँकेत जर तुम्ही खातं उघडलं नसेल तर तुम्ही त्याचा लाभ घ्या, खातं उघडा, म्हणजे तुम्हाला काहीतरी व्यवसाय सुरू करता येईल. काही का असेना, छोटं मोठं तुम्ही घरगुती घरातून तुम्ही दुकान सुरू करू शकतात, कसलाही तुम्ही व्यवसाय सुरू करू शकतात. तर तुम्ही म्हणजे जवळजवळ पाच हजार दहा हजारपासून तर पंचवीस हजारापर्यंत सरकार तुम्हाला अनुदान देणार आहे. तर तुम्ही त्या अनुदान घेऊन तुम्ही तुमचं व्यवसाय सुरू करू शकतात आणि त्यामध्ये रेट ऑफ इंटरेस्ट अतिशय कमी आहे. तर सरकार हे जे तुम्हाला अनुदान देत आहे तर त्याचा सर्व म्हणजे जास्तीत जास्त बहिणींनी लाभ घ्यावा एवढीच प्रार्थना.